जळगाव शहर महानगरपालिका निवडणुकीच्या पूर्वीच पुन्हा एकदा शिवसेना शिंदे गटात मेहरुण परिसरातील शेकडो कार्यकर्त्यांनी आज पालकमंत्री गुलाबराव पाटलांच्या उपस्थितीत जल्लोषात पक्षात प्रवेश केलाय. मेहरुण येथील सामाजिक कार्यकर्ते रवींद्र व महेंद्र तुळशीदास सोनवणे यांच्या मातोश्री नलुबाई तुळशीदास सोनवणे यांनी आज आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. यावेळी जिल्हाप्रमुख विष्णू भंगाळे, माजी नगरसेवक गणेश सोनवणे यांची उपस्थितीही होती.
कार्यकर्त्यांनी म्हणजे पुरुष, महिला, युवक सगळ्यांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. आणि मला तरी असं वाटतं की जळगाव शहरामध्ये शिवसेनेमध्ये येण्याचा जो इन्कमिंगचा प्रवाह आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये. याचं मूळ कारण म्हणजे येणाऱ्या काळामध्ये आणि मागच्या काळामध्ये लोकांची जी अपेक्षा आहे, मागच्या काळामध्ये काही प्रमाणात का असेना DPDCच्या मार्फत काही पैसा आम्ही देण्याचा प्रयत्न केला, वरतून महायुतीच्या सरकारच्या मार्फत काही पैसा आला, त्यामुळे काही प्रमाणामध्ये या शहरामध्ये कामं दिसत आहेत. पुढे जर कामं करायची असतील, पुढे जर शहराचा विकास करायचा असेल तर शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला पाहिजे. या आशेनेच हे लोक या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. ते आम्ही त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांना हीच अपेक्षा आहे की वार्डामधला विकास, शहराचा विकास आणि शहरामध्ये करण्यात येणारी कामं याच्याकडे शिंदे सेनेने लक्ष द्यावं, हीच त्यांची अपेक्षा आहे.
कार्यकर्त्यांनी तयारीला लागा, एक प्रकारे एक तुम्ही सांगितलेलं आहे, युती होणार हो सोबळाची तयारी असल्याचं म्हणताय तुम्ही.
नाही, आमचं प्राधान्य हे महायुतीला आहे, पण सन्मानपूर्वक या ठिकाणी तोडगा निघाला पाहिजे ही आमची अपेक्षा आहे. आणि मला खात्री आहे की महाराष्ट्रामध्ये आणि राज्यामध्ये महायुतीचा पहिला फॉर्म्युला तिघं पक्षांच्या नेत्यांनी दिलेला आहे. आम्ही त्या चौकटीतच राहून राजकारण करणार आहोत, पण शेवटी सन्मानपूर्वक ह्या सगळ्या गोष्टी व्हाव्यात अशी अपेक्षा प्रत्येक पक्षाची आहे.
सन्मान.
आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांच्यावर विश्वास ठेवून माननीय गुलाबराव पाटील यांच्या उपस्थित, माननीय विष्णूदादा यांच्या उपस्थित आज माझी आई, मी, माझा भाऊ आणि आमचे सुप्रीम कॉलनी, रामनगर, म्हाडा कॉलनी सगळ्या संख्येच्या उपस्थित नागरिकांनी पक्षात प्रवेश केलेला आहे. आणि आज माझी आई सुद्धा मेरून येथील दत्तू नत्तू सोनवणे यांची सून असून ते पहिले सरपंच होते मेरूनचे. त्यांनी आज गुलाबराव पाटील साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही आज प्रवेश केलेला आहे.
शिवसेनेचं कार्य आता तळागाळापर्यंत पोहोचवणार का आपल्या माध्यमातून?
हो, हे आम्ही एकदम खालच्या पातळीपर्यंत आम्ही काम करू, खालच्या म्हणजे लेवल काम करू आम्ही, ग्राउंड लेवलवर काम करू आम्ही. आणि शिवसेनाचे आणि शिंदे साहेबांचे विकास तो त्यांचा ध्येय आहे, ते आम्ही पूर्ण करण्याचं काम करेल असं मी आज सांगतो.
नाव सांगा आपलं.
मी महेंद्र तुळशीदास सोनवणे आणि माझी आई नलूबाई तुळशीदास सोनवणे आणि माझे भाऊ तुळशीदास दत्तू तुळशी रवींद्र तुळशीदास सोनवणे असे आम्ही सगळं कार्यकर्ते सहित आज आम्ही प्रवेश केलेला आहे.